2019 आणि 2021च्या आठवणी ताज्या असतानाच 2024ला ताम्रपर्णी नदीने रौद्ररूप धारण करून महापुराचा कोवाड या बाजारपेठेबरोबरच येथील शेतीला सुद्धा विळखा बसला. सद्यस्थितीमध्ये बरीच पिकं ही जवळपास 10 ते 15 दिवस पाण्याखाली होती. अशा परिस्थितीत महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनामे करण्यासाठी सदर टीम ह्या दाखल झालेल्या आहेत. आपल्यासोबत आहेत कृषी विभागाचे कृषी पर्यवेक्षक सतीश कुंभार साहेब, काय सांगाल?
नमस्ते, मी सतीश कुंभार, कृषी पर्यवेक्षक कोवाडे. तर जी 2024 या सालामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, जर अतिवृष्टीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अतिवृष्टी ही 65 मिलीमीटरच्या वरती जर पाऊस झाला तर ती ग्राह्य धरली जाते. तर हे अशाच पद्धतीनं अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे जो आपल्या ह्या कोवाड भागामध्ये जो पूर परिस्थिती जी उद्भवली, मानगावपासून जर सुरुवात केली आपण तर चन्नेटीपर्यंत, राजगोळीपर्यंत इथं ह्या भागामध्ये जी 25 गावं आहेत, या 25 गावामध्ये जवळजवळ आता ऊस पीक, भात पीक, भुईमुग आणि नागली ह्या पिकाचं जर आपण जर सर्वेक्षण आता नजर अंदाजे आपण शासनाला कळवलं तर ते जवळजवळ एक 1500 हेक्टर, तालुक्याचं एक 3500 हेक्टरपर्यंत आपण कळवलं होतं. त्यापैकी सर्वात जास्त पूरबाधित क्षेत्र हे कोवाड विभागामधील आहे. कोवाड विभागामध्ये जर बोलायचं झालं तर मानगाव, निट्टूर, घोल्लेवाडी, आपलं कोवाड, हुंदळेवाडी, दोंडगे, कालकुंद्री, राजगोळी, चन्नेटी असा हा भाग आहे. या भागामध्ये आज महसूल प्रशासनाने म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांनी जे आदेश काढलेले आहेत त्या आदेशाची अंमलबजावणी ही प्रत्यक्ष आता पूर ओसरल्यानंतर चालू आहे. महसूल विभागाचे ग्रामस्तरीय अधिकारी म्हणून तलाठी साहेब आहेत, कृषी विभागाचे अधिकारी इथं गोपाळ गवाळे साहेब आहेत आणि ग्रामसेवक साहेब आमचे सोनार साहेब, म्हणजे अशा ह्या संयुक्त तिघांच्या विद्यमानान हे आजची पंचनामेचं काम चालू आहे. तिघांची कार्यपद्धती जर कामाची जर विभागणी जर बघायची झाली तर हे आपल्या वतीनं आम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. तर यामध्ये कसं आहे, पिकाची झालेली नुकसानीची टक्केवारी आणि रक्कम ही ठरवण्याचा अधिकार हा कृषी विभागाला आहे. जर आता शेतीच्या बाबतीत विचार करायचा झाला तर शेत कुणाच्या नावावर आहे, गट नंबर किती आहे, ही जर बाजू असेल तर ती महसूल विभागाच्या अखत्यारीतील आहे. त्यामुळे जे काय शेतकरी सांगतील, शेतकऱ्यांना पण गट नंबर माहिती नसतात आपल्या, किंवा स्थानिक लोकांना त्या शेताचं नाव, शिवार वगैरे माहिती असते. त्यासाठी महसूल विभागामार्फत तलाठी साहेब त्यांचे गट नंबर असतील, कोतवाल असतील, गट नंबर, त्यांचं पिकाचं क्षेत्र किती आहे, लागवडी क्षेत्र किती आहे हे तलाठी साहेब देतील. आणि जर बाकीचा जर मुद्दा ग्रामविकासाच्या माध्यमातून जर बघायचं झालं तर ग्रामसेवक साहेब हे आपल्या त्या शेतकऱ्याची ओळख, आधार कार्ड घेणं ही बाकीचे कामं साहेबांच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत. आणि ह्या तिघांनी मिळून हा पंचनामा करायचा आहे. आणि आमची ही सगळी टीम महसूल विभाग, ग्रामविकास आणि कृषी विभाग आज आपल्या ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर ओसरल्यामुळं कामाचं नियोजन आणि पीक पंचनामे चालू आहे.
आपल्यासोबत आहेत कृषी विभागाचे कृषी पर्यवेक्षक खुटवड साहेब. साहेब, काय सांगाल की नेमकं कशा प्रकारे इथं आदेश आलेले आहेत की सरसकट पंचनामे करण्यासंदर्भात आदेश आलेले आहेत की आणखी कुठला निकष लावलेला आहे?
नमस्कार, मी कृषी पर्यवेक्षक HD Khutwad, Kowad 2. तर या आज आपल्याकडे जुलै महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने जी ग्रामस्तरीय समिती आहे त्या समितीमध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्यामार्फत या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये भात असेल, भुईमुग असेल, ऊस असेल, नाचणी यांचे पंचनामे या ठिकाणी चालू आहेत. आणि या ठिकाणी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे आपण पंचनामे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतावर बांधावर जाऊन ही जी कमिटी आहे, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक, त्याचप्रमाणे त्यांच्या अधीनस्थ कोतवाल असतील, पोलीस पाटील, गावचे सदस्य, सरपंच यांच्या कमिटीमार्फत आपण वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये प्रत्यक्ष शेतावर बांधावर जाऊन आपण ह्या जी नमूद केलेली पिकं आहेत त्यांचं पंचनामे करणार आहोत. त्याचप्रमाणे येत्या हंगामामध्ये आपण पंतप्रधान पीक विमा या योजनेमध्ये आपल्या चंदगड तालुक्याचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. जवळपास सर्व जे 12 तालुक्याच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या 12 तालुक्यापैकी प्रथम क्रमांकाने भाग घेणाऱ्यामध्ये आपला चंदगड तालुका आहे. आणि त्या पीक विमाच्या योजनेच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांना या महापुराच्या संदर्भामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, म्हणजे 65 mmच्या पुढं पाऊस पडलेला आहे, त्याचंही सर्व शेतकरी बंधूंनी जर इंटिमेशन दिलं तर या नुकसान भरपाईपेक्षा तिथंही तुम्हाला चांगल्या प्रकारची शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळू शकते. म्हणजे जे शासनाचे निकष आहेत की बाबा 8,500 रुपये कोरडवाहू असतील किंवा तर त्या तुलनेत पीक विम्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळू शकते. तर ज्या शेतकरी बांधवांनी ही पंतप्रधान पीक विमा योजनेत भाग घेतलेला आहे त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी 14447 या टोल फ्री क्रमांकावरती आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल तर त्या ठिकाणी इंटिमेशन देणं गरजेचं आहे. जर तुम्ही इंटिमेशन नाही दिलं तर त्याची नोंद त्या संबंधित जी युनिव्हर्सल सोम्पो नावाची कंपनी आहे त्या कंपनीकडे नोंद होणार नाही. तरी माझी सर्व आपल्या किनीकर्यात किंवा कोवाड भागातील ज्या ठिकाणी नदीकाठ ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांनी सुद्धा ज्यांनी पीक विमा काढलेले आहेत हे पंचनामे शासकीय स्तरावर होतीलच. त्याचबरोबर त्याही बाबतीतनं तुम्ही 14447 या टोल फ्री क्रमांकावर इंटिमेशन देऊन त्या बाबतीत त्या पीक विमा कंपनीला अवगत करावं असं आव्हान या ठिकाणी मी कृषी विभागाच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना करतो.
आपल्यासोबत आहेत महसूल विभागातील तलाठी, कोवाड विभागचे तलाठी प्रशांत पाटील. साहेब, काय सांगाल, नेमकं सद्य परिस्थितीत जर बघितलं तर पीक विमा योजना हे करण्यासाठी शेतकरी पुढे येताना दिसत नाही आहे. वारंवार कृषी विभागाकडून, महसूल विभागाकडून तसेच स्थानिक प्रशासनाकडून सुद्धा सांगितलं जातं आहे, पीक विमा तारीख मुदत पास होत आले, लवकर करून घ्या, तरीही घेत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जाग येते, मग वेळ निघून गेलेली असते. ह्या परिस्थितीत काय सांगाल पीक विम्यासंदर्भात?
नमस्कार, मी तलाठी प्रशांत पाटील, कोवाड. मी आज तहसीलदार साहेब चंदगड यांच्या आदेशान्वये आज आम्ही ग्रामस्तरीय जी समिती आहे याचे वस्तुस्थितीचे पंचनामे करणे कामी आमचे कृषी सहाय्यक साहेब, त्यानंतर आमचे ग्राम विस्तार अधिकारी साहेब आणि स्वतः मी आणि आमचे शेतकरी बांधव सर्व या ठिकाणी वस्तुस्थितीचे पंचनामे करण्यासाठी आज कोवाडच्या नदीकाठच्या भागामध्ये आज आम्ही फिरत आहोत. या दृष्टीने मी एक आव्हान पहिला करीन की वस्तुस्थितीचे पंचनामे केल्यानंतर जी काही नुकसान भरपाई मिळणार आहे ती शासनाची फार कमी आहे असे दिसते. परंतु आज शासनानं पीक विमा योजना जी केलेली आहे यामध्ये फक्त 1 रुपया प्रीमियम हा शेतकरी बांधवांच्याकडून आपण घेत असतो आणि बाकीचा जो प्रीमियम आहे ते स्वतः शासन आपल्या त्यांच्यातून शेअरमधून भरत असतं. तर माझी कळकळीची विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांनी पुढच्या वर्षी, आता यावेळची मुदत गेलेली आहे, पुढच्या वर्षी कोणीही टाळाटाळ न करता आपली पीक पाहणी आणि पीक विमा या दोन्ही आपल्या जबाबदारीनं ही गोष्ट त्यांनी पार पाडावी. त्यामुळे त्यांना प्रशासनाच्या वतीनं जे काही सहकार्य आहे ते आम्ही देऊच.
आपल्यासोबत आहेत कोवाड ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सोनार साहेब. साहेब, नेमकं पंचनाम्याबाबत काय अधिकृत आणि मानकी सांगू शकाल?
नमस्कार, मी ग्रामविकास अधिकारी कोवाड. या ठिकाणी आज आमचे जे तहसीलदार, माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी सर्वेसाठी सगळ्या शेतजमिनीमध्ये आम्ही सकाळपासून फिरत आहे. तलाठी आहेत, कृषी सहाय्यक आहेत, आमचे कुंभार साहेब आहेत, पर्यवेक्षक आहेत, ते सगळेजण आम्ही आलोत. आम्ही शेतीचा सर्वे करूनसुद्धा आणि पडझड जी घरांची झालेली आहे याचासुद्धा सर्वे आम्ही केलेला आहे. जवळजवळ पडझड जी झालेली आहे त्यांचे फॉर्म भरून तहसील कार्यालयाकडे आपण अपलोड करायसाठी दिलेले आहेत. यामध्ये आमच्याकडे सगळ्यांचा सहभाग आहे, तलाठी साहेबांचा आहे, आमचा आहे. या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब आणि BDO साहेबसुद्धा या ठिकाणी येऊन आमच्या सगळ्या या पूर परिस्थिती या ठिकाणी पाहणी करून नेमकं काय आपल्याला या ठिकाणी करावं लागतं उपाययोजना या संदर्भात माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला सूचना दिल्या, त्याप्रमाणे आमचं या ठिकाणी कामकाज सुरू आहे.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे काम तातडीने चालू आहे. अशा परिस्थितीत आम्ही आलेलो आहोत कोवाड या ठिकाणी. तर दुंडगे रोडवरील नदीकाठ जो परिसर आहे तो पूर्ण सध्या पाण्याखाली होता. आपल्यासोबत आहेत शेतकरी, येथील नुकसानग्रस्त शेतकरी ज्योतिबा भोगन.
बोगन साहेब, काय सांगाल, नेमकं कशी परिस्थिती होती या ठिकाणची?
नमस्कार, मी शेतकरी ज्योतिबा भोगन. सध्या तलाठी, ग्रामसेवक, परत कोवाड पंचायतचे सगळे कार्यकारी, सरपंच, उपसरपंच इथे हजर झालेले आहेत. त्यांनी पूर्ण आमच्या शेताचे पिकाची पाहणी केलेली आहे. सध्या इथं 2024मध्ये पुराचं प्रमाण अति जास्त प्रमाणात 2019 प्रमाणेच होतं आणि ऊसाचं म्हणा, भाताचं म्हणा किंवा जनावरांना जे वैरणीचं जे चाऱ्याचं जे हे होतं त्याचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. तरी शासनाला आमची एवढी कळकळीची विनंती आहे की या पूर्ण शेताची पाहणी करून आणि नुकसान झालेले पिकाचे पंचनामे लवकरात लवकर करून सर्व शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई करावी, एवढीच आमची हे आहे, विनंती आहे शासनाकडे.